नवीन वर्ष सुरू होत असताना अनेक संकल्प आणि निश्चय केले जातात. त्यापैकीच एक संकल्प असतो तो म्हणजे नियमित गुंतवणूक करण्याचा. आणि ही नियमित गुंतवणूक कशी केली जाते तर म्युच्युअल फंडांच्या SIP माध्यमातून. SIP चे महत्त्व सांगणारा व्हिडिओ Paisa Paniवर आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता मोठा प्रश्न हा आहे की कोणत्या म्युच्युअल फंडामध्ये SIP करायची, म्युच्युअल फंड सिलेक्ट करायचे तरी कसे? तुमची हीच समस्या सोडवण्यासाठी आज मी तुम्हाला 5 म्युच्युअल फंड सांगणार आहे ज्यामध्ये गुंतवणुकीचा तुम्ही विचार करू शकता. यातील प्रत्येक फंड जो आहे तो वेगवेगळ्या कॅटेगरीमधला आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्या रिस्कनुसार फंड निवडू शकता. व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला फंड सांगणार नाहीये, तर ते फंड का सिलेक्ट केले आहेत यामागचं लॉजिक सुद्धा सांगणार आहे. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. बाकी YouTubeवर तुमच्या कामाचे व्हिडिओ पाहायला तुम्ही वेळ घालवला पाहिजे, चांगले चॅनेल सबस्क्राईब केले पाहिजेत. Paisa Pani तुमच्या अर्थविषयक ज्ञानामध्ये थोडी जरी भर घालते असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी फंड सिलेक्ट करताना आपण कोणकोणते क्रायटेरिया वापरले आहेत ते पाहणार आहोत. पहिला क्रायटेरिया आहे फंडाने मागील 3 वर्षामध्ये बेंचमार्क इंडेक्सपेक्षा जास्त रिटर्न दिलेले असले पाहिजेत. अनेक फंड इंडेक्सलाच आउट परफॉर्म करताना दिसत नाहीत, त्यामुळं असे फंड आपण अजिबात सिलेक्ट करणार नाही आहोत. दुसरा क्रायटेरिया आहे तो म्हणजे फंडाचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो 1% जास्त नसला पाहिजे. एक्सपेन्स रेशो जास्त असला म्हणजे फंड चांगला असेलच असं अजिबात नाही, त्यामुळं आपण कमीत कमी एक्सपेन्स रेशो असलेले फंड सिलेक्ट करणार आहोत. लॉंग टर्म मध्ये एक्सपेन्स रेशोचा आपल्या रिटर्न्सवर खूप फरक पडत असतो, त्यामुळं एक्सपेन्स रेशोला इग्नोर करून अजिबात चालत नाही. आता तिसरा क्रायटेरिया आहे म्युच्युअल फंड 5 वर्षांपेक्षा जुना असला पाहिजे. म्युच्युअल फंडानं लॉंग टर्म मध्ये स्वतःला सिद्ध केलेला असायला पाहिजे. नवीन आलेल्या फंडांचं कोणतंही ट्रॅक रेकॉर्ड नसतं, त्यामुळं नेहमी जुन्या फंडला जास्त प्रेफरन्स आपण दिला पाहिजे. चौथा क्रायटेरिया आहे तो म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट. म्युच्युअल फंडाकडे कमीत कमी 5,000 कोटी रुपये इतके ॲसेट्स असले पाहिजेत. पाचवा आणि शेवटचा क्रायटेरिया म्हणजे आपण फक्त डायरेक्ट ग्रोथ फंड सिलेक्ट करणार आहोत. रेग्युलर फंडांमध्ये काय होतं तर एक्सपेन्स रेशो जो आहे तो जास्त असतो आणि तो आपल्याला कमीत कमी ठेवायचा असं आपण ठरवलंय, त्यामुळं आपला प्रेफरन्स डायरेक्ट ग्रोथ फंडांनाच असणार आहे. सगळ्यात आधी मी काही गोष्टी तुम्हाला क्लिअर करतो. पहिलं म्हणजे या व्हिडिओमध्ये फक्त इक्विटी म्युच्युअल फंडांचा विचार करण्यात आलेला आहे. इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये मिनिमम 65% किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम जी आहे ती स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलेली असते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाहीये किंवा सजेशन नाहीये. हे फंड फक्त काही क्रायटेरिया लावून आम्ही निवडलेले आहेत. तुमची गुंतवणूक करताना तुमचा अभ्यास तुम्हालाच करायचा आहे आणि मगच फंड निवडायचा आहे. इक्विटी म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या कॅटेगरी पडतात. म्युच्युअल फंडच्या कॅटेगरीवर सविस्तर व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिली कॅटेगरी आहे ती म्हणजे large cap fund. Large cap fund हे मार्केटमधील टॉप 100 ब्लू चिप स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतात. ज्या कंपन्यांचं मार्केट कॅपिटल 20,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त असतं त्यांना लार्ज कॅप कंपन्या असं म्हटलं जातं. लार्ज कॅप फंडाला आपले कमीत कमी 80% कॅपिटल लार्ज कॅप स्टॉक्समध्ये गुंतवावे लागते. ब्लू चिप स्टॉक्समध्ये व्होलॅटिलिटी जी असते ती कमी असते. तसेच मार्केट शेअर जो असतो तो मोठा असतो. ग्रोथ रेट जो असतो तो सुद्धा स्टेबल असतो. त्यामुळे ब्लूचिप कंपन्या लॉसमध्ये जाण्याचे चान्सेस फार कमी असतात. लार्ज कॅप फंडांमध्ये नेहमी सेफ्टी आणि सिक्युरिटीचा विचार करून गुंतवणूक केली जाते. या कॅटेगरीमध्ये जास्त रिटर्न्स मिळण्यावर फोकस नसतो, तर जास्त रिटर्न्स मिळवण्यासाठी तुम्हाला जास्त रिस्क घ्यायला लागते आणि जास्त रिस्क घ्यायचीच असेल तर त्यासाठी स्मॉल कॅप किंवा फ्लेक्सी कॅप यासारख्या कॅटेगरी आहेत. त्यामुळे इथे आपण फंडांच्या परफॉर्मन्सवर नाही तर सेफ्टी आणि कमी एक्सपेन्स रेशोवर फोकस करणार आहोत. तुम्ही जर कमी रिस्कमध्ये लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल तरच लार्ज कॅप फंडांमध्ये गुंतवणूक करा. पैसा पाणीनं 2024 साठी निवडलेला लार्ज कॅप फंड आहे Canara Robeco blue chip equity fund. हा फंड जानेवारी 2013 मध्ये सुरू झालेला आहे. फंडाची AUM जी आहे ती 10,800 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. हा फंड सुरू झाल्यापासून त्याने 15.1% अॅन्युअल रिटर्न दिलेला आहे. तर मागील 3 वर्षामध्ये 17% अधिक अॅन्युअल रिटर्न दिलेले आहेत. या फंडांचा एक्सपेन्स रेशो जो आहे तो 0.48% इतका आहे. पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे मिड कॅप फंड. हे फंड नावाप्रमाणेच मिड कॅप कंपन्यांमध्ये पैसे गुंतवतात. हे फंड मार्केट कॅपिटलायझेशनच्या बाबतीत 101 ते 250 या क्रमांकादरम्यान असलेले जे स्टॉक आहेत त्यामध्ये गुंतवणूक करतात. मिड कॅप कंपन्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन 5,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त तर 20,000 कोटी रुपयांपेक्षा कमी असतं. मिड कॅप फंडाला आपले 65% अधिक कॅपिटल मिड कॅप स्टॉक्समध्ये गुंतवणं कंपल्सरी असतं. या फंडामध्ये रिस्क ही लार्ज कॅपपेक्षा थोडी जास्त असते, परंतु मिड कॅप स्टॉक्समध्ये ग्रोथ पोटेन्शियल देखील खूप जास्त असतं. आज मिड कॅपमध्ये असणाऱ्या कंपन्या पुढे जाऊन लार्ज कॅप कंपन्या बनतात. त्यामुळे ॲव्हरेज रिस्कवर तुम्हाला चांगले रिटर्न जर हवे असतील तर तुम्ही मिड कॅप फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. 2024 साठी पैसा पाणीनं या कॅटेगरीमधनं Motilal Oswal mid cap fund direct plan हा फंड निवडलेला आहे. या फंडाची सुरुवात डिसेंबर 2013 मध्ये झाली होती. या फंडाचे ऑल टाइम अॅन्युअल रिटर्न्स 23.4% इतके आहेत, तर मागील 3 वर्षामध्ये या फंडाने 36% वर अॅन्युअल रिटर्न्स दिलेले आहेत. फंडाची AUM 6,800 कोटीपेक्षा जास्त आहे आणि एक्सपेन्स रेशो जो आहे तो 0.66% इतका आहे. यानंतरची कॅटेगरी आहे ती म्हणजे small cap fund. Small cap कंपन्या म्हणजे अशा कंपन्या ज्यांचं मार्केट कॅपिटल जे आहे ते 5,000 कोटी रुपयांपेक्षा कमी आहे. स्मॉल कॅप म्युच्युअल फंडाला आपले मिनिमम 80% कॅपिटल जे आहे ते स्मॉल कॅप स्टॉक्समध्येच इन्व्हेस्ट करणं गरजेचं असतं. लार्ज कॅप आणि मिड कॅपपेक्षा स्मॉल कॅपमध्ये मिळणारे रिटर्न्स सुद्धा खूप जास्त असतात, मात्र रिटर्न्सच्या प्रमाणामध्ये रिस्क सुद्धा तेवढी जास्त असते, कारण स्मॉल कॅप कंपन्या या स्टेबल नसतात, या स्टॉक्समध्ये खूप व्होलॅटिलिटी असते. असे जरी असलं तरी या स्टॉकमध्ये ग्रोथ पोटेन्शियल प्रचंड असतं. मागील वर्षभरामध्ये स्मॉल कॅप सेक्टरमध्ये जबरदस्त रॅली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इतर कॅटेगरीच्या तुलनेत स्मॉल कॅप म्युच्युअल फंडाने खूपच चांगले रिटर्न दिलेले आहेत, मात्र बुलिश रॅलीनंतर करेक्शनचे चान्सेस सुद्धा असतात. त्यामुळं स्मॉल कॅपमध्ये गुंतवणुकीसाठी रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो विचारात घेणं गरजेचं आहे. असं नाही की स्मॉल कॅपमध्ये लगेचच करेक्शन सुरू होईल, परंतु काही काळानंतर ते होऊ शकतं. त्यामुळे सध्या तरी तुम्ही स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा पर्याय टाळू शकता.
परंतु तुमची रिस्क टेकिंग कॅपॅसिटी जर जास्त असेल आणि तुम्हाला बुलिश रॅलीचा फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही स्मॉल कॅप फंडामध्ये गुंतवणुकीचा विचार करू शकता. 2024 साठी पैसा पाणीने निवडलेला स्मॉल कॅप फंड आहे Axis small cap fund direct plan. हा फंड नोव्हेंबर 2013 मध्ये सुरू झालेला आहे. फंडांचे ऑल टाइम अॅन्युअल रिटर्न्स 25.1% एवढे आहेत. मागील 3 वर्षामध्ये अॅन्युअल रिटर्न्स 31% जास्त राहिलेले आहेत. फंडाची AUM 17,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर 0.52% इतका त्याचा एक्सपेन्स रेशो आहे. हा फंड एक हाय रिस्क फंड आहे, त्यामुळे यामध्ये शक्यतो कमी कॅपिटल तुम्ही गुंतवलं पाहिजे असं आम्ही तुम्हाला सुचवू. चौथी कॅटेगरी आहे ती म्हणजे फ्लेक्सी कॅप फंड्स. आपण आधी ज्या 3 कॅटेगरी पाहिल्या त्यामध्ये म्युच्युअल फंडाला त्याच्या कॅटेगरीनुसार स्मॉल कॅप, लार्ज कॅप किंवा मिड कॅप कंपन्यांमध्ये एक फिक्स अमाऊंट जी असते ती गुंतवायला लागते. परंतु फ्लेक्सी कॅप फंडांच्या बाबतीत असं नसतं. हे fund small cap, large cap किंवा मिड कॅप यापैकी कोणत्याही कंपनीमध्ये गुंतवणूक करू शकतात. इथं फंड मॅनेजरला स्टॉक सिलेक्शनचं स्वातंत्र्य मिळतं. या कॅटेगरीमध्ये पैसा पाणीने निवडलेला फंड आहे तो म्हणजे पराग पारिख फ्लेक्सी कॅप फंड. मे 2013 मध्ये सुरू झालेल्या या फंडाचे AUM आता 48,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. या फंडाचे अॅन्युअल रिटर्न्स 20.1% इतके आहेत, तर मागील 3 वर्षामध्ये 23.4% इतके रिटर्न्स आहेत. फंडाचा एक्सपेन्स रेशो 0.62% इतका आहे. या व्हिडिओमध्ये शेवटची जी म्युच्युअल फंड कॅटेगरी आपण पाहणार आहोत ती आहे इंडेक्स फंड. मागील 5 वर्षांची जर आकडेवारी तुम्ही पाहिली तर असं लक्षात येतं की 68% इक्विटी फंडांनी बेंचमार्कपेक्षा कमी रिटर्न दिलेत. याचा अर्थ असा की इंडेक्सनं या इक्विटी स्कीमपेक्षा जास्त रिटर्न दिलेले आहेत. असं असताना जास्त एक्सपेन्स रेशो देऊन सुद्धा ऍक्टिव्ह इक्विटी फंडामध्ये गुंतवणूक का करायची? त्यापेक्षा इंडेक्स फंडामध्ये सेफ्टी सुद्धा जास्त आहे आणि एक्सपेन्स रेशो जो आहे तो सुद्धा कमी आहे. इंडेक्स फंडामध्ये ब्लू चिप स्टॉक सुद्धा असतात, कारण इंडेक्समध्ये मार्केटमधले बेस्ट स्टॉक असतात. त्यामुळं लार्ज कॅप फंडमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करणं तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. आता इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करायचे ठरवले तरी कोणती इंडेक्स निवडावी हा सुद्धा एक प्रश्न असतो. निफ्टी 50 मध्ये 50 स्टॉक असतात तर सेन्सेक्समध्ये 30 स्टॉक्स असतात. तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय असण्यासाठी आयडियली त्यामध्ये 20 तरी स्टॉक असले पाहिजेत. 20 पेक्षा जास्त स्टॉक्स घेतले तर रिस्क कमी करण्यामध्ये त्याचे फार जास्त योगदान राहत नाही. त्यामुळं आपण निफ्टी 50 इंडेक्स ऐवजी सेन्सेक्सचा इंडेक्स फंड निवडला आहे. या फंडाचं नाव आहे HDFC index S&P BSE Sensex direct plan. हा फंड जानेवारी 2013 मध्ये सुरू झाला आहे. फंडाचे ऑल टाइम अॅन्युअल रिटर्न्स 13.5% एवढे आहेत. मागील 3 वर्षामध्ये अॅन्युअल रिटर्न 16% जास्त राहिलेले आहेत. या फंडाची साईज जी आहे म्हणजे AUM जे आहे ते 5,800 कोटींपेक्षा जास्त आहे आणि एक्सपेन्स रेशो जो आहे तो 0.2% एवढा आहे. तर हे होते पैसा पाणीचे 2024 साठीचे 5 बेस्ट म्युच्युअल फंड्स. आधी सांगितल्याप्रमाणे हे कोणतंही सजेशन नाहीये किंवा गुंतवणुकीचा सल्ला नाहीये. गुंतवणूक करताना तुम्ही स्वतःचा अभ्यास स्वतः करायचा आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.